श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे gurupushyamrutyog. या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात. तसेच याच दिवशी शाकंभरी पौर्णिमा आहे, त्यामुळे आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद मिळवण्यासाठी उपाय हे आवर्जून करावे की ज्यामुळे आपल्या घरात माता लक्ष्मीचा वास होईल व घरात कधीच धनधान्याची कमतरता ही भासणार नाही. गुरुपुष्य नक्षत्र दोन हजार चोवीसची तारीख पंचवीस जानेवारी आहे. हा दिवस नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी, घरकाम, भूमिपूजन इत्यादीसाठी अतिशय शुभ मानला जातो. गुरुपुष्य योगाची वेळ पंचवीस जानेवारी रोजी सकाळी आठ वाजून सोळा मिनिटांनी सुरू होईल ते सव्वीस जानेवारीला सकाळी दहा वाजून अठ्ठावीस मिनिटांनी हा योग संपेल. खरेदी आणि शुभ कार्यासाठी हा काळ उत्तम राहील. पुष्य नक्षत्राचे महत्त्वही आश्चर्यकारक आहे. या नक्षत्रात सुरू केलेले कार्य यशस्वी होते आणि सकारात्मक मानले जाते. पुष्यंती अस्मी सर्वानी कार्यानी याचा अर्थ पुष्य नक्षत्रात केलेले सर्व कार्य हे सफल होतातच. गुरुपुष्य नक्षत्र विशेष बनवण्यात आपल्या घरात गुरु आणि शनीची उपस्थिती देखील मोठी भूमिका बजावते. या कारणास्तव हे नक्षत्र अतिशय शुभ मानले जाते आणि त्यात जमीन, इमारती, रत्न, सोने, चांदी खरेदी करणे फायदेशीर आहे. गुरुपुष्य योगाच्या दिवशी खरेदीसाठी एक विशेष वेळ आहे आणि जर तुम्हाला ते जमत नसेल तर श्रीसुक्ताचे पठण करणे हा देखील एक उपाय आहे. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि संपत्तीत वाढ होते. तुम्हाला जर या दिवशी काही घेणे शक्य नसेल तर आपण श्रीसुक्ताचे पठण आवर्जून करावे. तसेच महालक्ष्मी मंत्र आणि महालक्ष्मी अष्टक याचे देखील पठण करावे किंवा श्रवण करावे. यामुळे माता लक्ष्मीचा आपल्याला कृपा आशीर्वाद हा मिळत असतो. तर या दिवशी आपल्याला काही ठिकाणी स्वस्तिक हे आवर्जून काढायचे आहे. यामुळे आपल्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासणार नाही. तसेच माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होईल. हिंदू धर्मात स्वस्तिकचे प्रतीक अत्यंत शुभ मानले जाते. कोणतेही शुभ कार्य सुरू असताना स्वस्तिक चिन्ह काढणे आवश्यक आहे. त्याशिवाय पूजा सुरू होत नाही. स्वस्तिकचे चिन्ह सौभाग्याचे सूचक मानले गेले आहे. आध्यात्मिक अनुभवाच्या आधारे ऋषींनी शुभ प्रकट करण्यासाठी आणि जीवनात आनंद भरण्यासाठी चिन्हे निर्माण केले. यापैकी एक चिन्ह स्वस्तिकचे प्रतीक आहे. हिंदू धर्मग्रंथामध्ये स्वस्तिकचे चिन्ह भगवान विष्णू तसेच माता लक्ष्मीचे रूप मानले जाते. चंदन, कुमकुम किंवा सिंदूर लावून स्वस्तिकचे चिन्ह बनवल्यास ग्रहदोष दूर होतात, तसेच धनलाभाचे योग बनतात. घरामध्ये स्वस्तिकचे प्रतीक बनवल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते अशी देखील मान्यता आहे. तर आपल्याला या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी पाच स्वस्तिक हे आवर्जून काढायचे आहे. तर हे स्वस्तिक कुठे काढायचे? तर आपल्याला प्रथम आपल्या दरवाजावरती एक स्वस्तिक काढायचं आहे. मग थोडीशी हळद आणि गोमूत्र मिक्स करून त्याचे स्वस्तिक आपण दरवाजावरती काढावे. दरवाजा प्रथम स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि नंतर आपण स्वस्तिक काढावे. हे देखील खूपच शुभ मानले जाते. यामुळे नकारात्मकता आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. तसेच माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये वास होत असतो.
तुमच्याकडे जर गोमूत्र नसेल तर हळद आणि शुद्ध पाण्याने देखील तुम्ही हे स्वस्तिक काढू शकता. तसेच आपल्याला दरवाजाच्या बाहेर जी रांगोळी काढणार आहोत तिथे देखील एक स्वस्तिक आवर्जून काढायचं आहे. स्वस्तिक काढून झाल्यावरती स्वस्तिकवरती आपण हळदी कुंकू हे अर्पण करायचं आहे. दरवाजाबाहेर स्वस्तिक काढणं शक्य नसेल तर तुम्ही घरामध्ये देखील देवघरापुढे स्वस्तिक हे रांगोळीने काढू शकता. फुलाने देखील स्वस्तिक हे काढू शकता. नंतर आपल्याला तिसरं स्वस्तिक काढायचं आहे, ते म्हणजे आपल्याला देवघरामध्ये स्वस्तिक काढायचं आहे. तर आपण तांदळाने हे स्वस्तिक काढायचं आहे. मग तुम्ही एका प्लेटमध्ये देखील तांदळाने हे स्वस्तिक काढू शकता किंवा एखाद्या लाल वस्त्रावरती हे स्वस्तिक काढू शकता. त्यावरती आपल्याला एक दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. तर तुम्ही लाल वस्त्रावरती प्रथम स्वस्तिक हे काढून घ्यावे. तांदूळ घेताना ते तांदूळ अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. त्या तांदळावरती आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही मातीची पंती किंवा कणकेचा दिवा हा घेऊ शकता. आपल्याला शुद्ध तूप यामध्ये टाकायचे आहे. मग गाईचे तूप किंवा म्हशीचे तूप टाकले तरी पण चालेल, फक्त आपल्याला तूप हे शुद्ध असावे. त्यामध्ये चिमूटभर हळद ही आवर्जून टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते. तसेच हळद ही आपला गुरुग्रह बळकट करत असते. भगवान विष्णूंना देखील हळद ही अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे आपण यामध्ये चिमूटभर हळद ही आवर्जून टाकायची आहे. दिव्याला देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फूल हे अर्पण करायचं आहे आणि अशा प्रकारचा दिवा आपण या दिवशी देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा निदान अर्धा तास तरी देवघरामध्ये प्रज्वलित राहिला पाहिजे. हा दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर तुम्ही माता लक्ष्मीच्या ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा देखील जप करू शकता. यामुळे आपल्या आयुष्यात येणारी अडचणी, अडथळे, संकटे दूर तर होतीलच, तसेच माता लक्ष्मीचा आपल्याला कृपा आशीर्वाद देखील मिळेल. घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासणार नाही. त्यानंतर आपल्याला चौथं स्वस्तिक काढायचं आहे, ते म्हणजे आपल्या गॅसच्या शेगडीवरती आपल्याला हे स्वस्तिक काढायचं आहे, ज्यामुळे आपल्याला अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद मिळेल व कधीच घरामध्ये अन्नधान्याची कमतरता ही भासणार नाही. मग तुम्ही गॅस शेगडी प्रथम स्वच्छ धुवून घ्यायची आहे, स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि नंतर हे स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकवरती थोडेसे तांदूळ हे अर्पण करायचे आहे, फूल अर्पण करायचं आहे आणि नंतर धूप दीप दाखवायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही गॅसच्या शेगडीवरती देखील हे स्वस्तिक काढायचं आहे. नंतर आपल्याला पाचवं स्वस्तिक काढायचं आहे, ते म्हणजे आपल्या तिजोरीवरती हे स्वस्तिक काढायचं आहे. मग तुम्ही तिजोरीच्या आतमध्ये देखील कुंकवाने स्वस्तिक काढू शकता किंवा तिजोरीच्या बाहेर देखील कुंकवाने स्वस्तिक काढू शकता. हे देखील खूपच शुभ मानले जाते. यामुळे माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये वास होतो, तसेच आपला पैसा देखील स्थिर राहतो, माता लक्ष्मी स्थिर राहते. भरपूर वेळा आपण मेहनत घेतो पण आपल्याला मेहनतीचे फळ हे मिळत नाही.
पाहिजे तसे मेहनत घेऊन देखील आपल्याला त्याचा मोबदला मिळत नाही, पैसे मिळत नाही, मग आपण देखील नाराज होत असतो. त्यावेळी तुम्ही हा उपाय आवर्जून करावा. तुम्ही जिथे पण पैसे ठेवत असाल तिथे तुम्हाला असे स्वस्तिक आवर्जून काढायचे आहे. तसेच तुम्ही जेव्हा पण स्वस्तिक काढत असता तेव्हा माता लक्ष्मीच्या ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप हा चालूच ठेवायचा आहे. मग तुम्ही घरामध्ये पाच ठिकाणी जे स्वस्तिक काढणार आहात तेव्हा देखील आपल्याला माता लक्ष्मीच्या मंत्राचा जप हा चालूच ठेवायचा आहे. त्यामुळे माता लक्ष्मीचा आपल्याला कृपा आशीर्वाद हा नक्कीच मिळेल. तसेच हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. हे पाच स्वस्तिक काढून झाल्यानंतर आपण माता लक्ष्मीसमोर बसायचे आहे व तुमच्या आयुष्यात येणारे अडचणी अडथळे सर्व माता लक्ष्मीला सांगायचे आहे. तसेच पैशांची जी काही आर्थिक टंचाई आहे ती देखील माता लक्ष्मीला सांगायची आहे व सर्व अडचणी अडथळे दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तुमचे मुलांच्या काही अडचणी अडथळे असतील तर ते देखील माता लक्ष्मीला सांगावे. यामुळे माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद हा आपल्याला नक्कीच प्राप्त होईल. तसेच या दिवशी संध्याकाळी आपण माता लक्ष्मीला तांदळाची खीर देखील अर्पण करायची आहे आणि ही खीर अर्पण केल्यानंतर नंतर प्रसाद म्हणून घरातील सर्व व्यक्तींनी ही ग्रहण करायची आहे. अगदी घरातील छोटे बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाला ही खीर ग्रहण करायला द्यायची आहे. यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा मिळत असतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ तसेच ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.